नमस्कार.
नमस्कार.
आज एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोनगाव या ठिकाणी आपण विजय गोटे यांच्या तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे की ज्यांनी या तुरीच्या प्लॉटची पूर्ण ट्रीटमेंट ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट या कंपनीचे प्रोडक्ट वापरून केलेली आहे आणि शंभर टक्के जैविक पद्धतीने या तुरीचं नियोजन झालेलं आहे. याला केमिकलचा कुठल्याही प्रकारचा एकही डोस नाही किंवा स्प्रे देखील नाही. आणि जवळपास विचार केला सोयाबीन काढण्याच्या अवस्थेमध्ये यांच्या शेतामध्ये जे मजूर होतं तर त्या मजुरांनी पाचशे रुपयामध्ये कापून टाकण्यासाठी मागितलेलं होतं की बुवा ही तूर आपण कापून टाकू, अशी कंडिशन या तुरीची होती त्या वेळेस. आणि या दोन तीन महिन्यामध्ये, दोन अडीच महिन्यामध्ये अशा पद्धतीनं डेव्हलपमेंट झालेली या तुरीची. त्यानंतर त्यांनी जे काही कंपनीचे आपले फर्टिलायझर असतील किंवा आपले न्यूट्रिशन बेस्ड प्रोडक्ट असतील याचे स्प्रे आणि डोसेस भरलेले आहेत. तर कशा पद्धतीनं तुम्ही नंतर या तुरीचं नियोजन केलेलं आहे?
सर्वात प्रथम तर आपण याला डोस दिला खताचा, पोटॅश, क्रोम, भूमी पॉवर आणि मायकोरायझा.
खताचा डोस भरला तुम्ही, पोटॅश, क्रोम, भूमी पॉवर आणि मायक्रोरायझर.
मायकोरायझा याला खाली जमिनीतून दिला आणि जी काही उधळी लागली होती, उधळीसाठी आपण रूट गार्डचा वापर केला होता बेसल डोस म्हणून.
हां हां म्हणजे उभळ चालू झालेली होती तुरीला.
हो हो. आणि स्प्रेमध्ये फंगुवीट घेतलं होतं आपण.
हां, तर तर उभळीसाठी तुम्ही त्या ठिकाणी रूटगार्डचा वापर केलेला आहे.
हो
म्हणजे हे रूटगार्ड एक कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक बेस फंगिसाईड असून उभळ असेल, जळ असेल, सड असेल या समस्येसाठी बेटर काम करते.
हो.